अ, नमस्कार पाटील.
नमस्कार.
मी धनराज जाधव आज सुमुटुमू केमिकल कंपनीकडून आज मी रातोळी ह्या गावामध्ये आलेला आहे आणि माऊलगे पाटील यांच्या शेतावर हरभरा पीक हे पाहण्यासाठी आलेला आहे. तर पाटील, तुमचं पूर्ण नाव सांगा हो.
माझं पूर्ण नाव बालाजी नागोराव माऊलगे,
बालाजी नागोराव माऊलगे. आणि पाटील, तुमचं गाव सांगा.
रातोळी, तालुका नायगाव.
तालुका आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस झिरो पंधरा पंधरा दोन.
तर पाटील, तुम्ही हरभऱ्याला कोणती कोणती फवारणी केली?
माझी फवारणी विद्युत, स्वाधीन आणि मोनो.
हां. हं. अ, विद्युत एका पंपाला किती टाकल्या पाटील?
विद्युत सात एम एल टाकले,
सात एम एल टाकल्या. आणि स्वाधीन
स्वाधीन पन्नास एम एल, पन्नास ग्राम आहे.
पन्नास ग्राम. हां, तर ही फवारणी मारून तुमचं किती दिवस झाला आज?
आता ह्याला व्हायला बारा दिवस झाले, बारा तेरा दिवस होत.
बारा दिवस झालं. बारा तेरा दिवस झाले. तरी आज या हरभऱ्याला बारा तेरा दिवस झालं विद्युत आणि स्वाधीन हे औषध मारून. तर या बघा, त्यांचं एका ढाळ्याला बघा फांद्या किती फुटल्या, थोडं दाखवा हो पाटील.
किती ह्या दादा?
हे काही फांद्या बघा, हे
तरी पाटील थोडं एक फांद्या मापा बरं, किती आहेत ते एका झाडाच्या.
ह्या काही मोठ्या फांद्या, हे दोन, हे तीन, हे चार, पाच, सहा, सात,
हां,
आठ, नऊ, दहा.
आठ, नऊ, दहा, दहा मोठ्या.
हं. दहा एका झाडाला मोठ्या फांद्या आहेत आणि त्या एका फांदीला उपफांद्या किती आहेत पाटील?
एकदा तीन, चार, दोन. आता चालू आहेत फांद्या आता
हे तीन.
हां, तर एका फांदीला तीन चार दोन उपफांद्या चालू आहेत.
असं प्रत्येक ह्याला चालू आहे.
तर दहा फांद्याचे उपफांद्या तीन तीन चार चार धरलं तरी एकूण चाळीस उपफांद्या व्हायल्यात आणि मेन फांद्या दहा.
हां हां हां.
तरी बघा, हा एका झाडाला मेन फांद्या दहा आणि उपफांद्या चाळीस, एकूण फांदी पन्नास आहे.
चाळीसच्या वरीच आहे.
तरी तरी बघा या हरभऱ्याचं पोझिशन आता एका डाळ्याला त्यांची घाटी आणि फुल किती प्रमाणामध्ये लागल. आणि हे बघा, त्यांच्या कुठल्याही हरभऱ्याचं पूर्ण वावर जरी पाहिलं तर पण एक सुद्धा पण मर नाही. स्वाधीन हे बुरशीनाशक वापरल्यामुळं यांच्या हरभऱ्याला बघा कुठलंच पिवळं वगैरे पडलेलं नाही आणि कुठल्याच हरभरा मरत पण सुद्धा नाही. हे बघा, पोझिशन हरभऱ्याचं आजच्या घडीला ह्या पद्धतीचं आहे. धन्यवाद पाटील.